अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची माहिती सांगणार आहे. बघा, आज आहे गुरुपौर्णिमा आणि आपल्या सर्व स्वामी भक्तांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा, आपले गुरु म्हणजे आपले स्वामी, स्वामी इतके छान आहेत ना, मी काय सांगू स्वामींबद्दल, इतकं जे काही म्हणाल ते सगळं सगळं सर्वस्व स्वामी आहेत. कारण ज्या काही गोष्टी आपल्या जीवनात घडतात, ज्या काही गोष्टी आपल्या जीवनात होतात, त्या कशाही असू दे, कारण स्वामींना माहिती आहे की काय चांगलं आहे, काय वाईट आहे. त्यामुळे आजचा दिवस आपल्या स्वामींना समर्पित आहे, कारण आपले ते गुरु आहेत, आपल्या जीवनाला मार्ग दाखवणारे ते आहेत. आपल्याला पुढे काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे, त्याच्यासाठी ते आपल्याला मार्गदर्शन करतात. आणि पदोपदी ते आपल्याला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात, कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्याला इतकं छान मार्गदर्शन देऊन जातात की आपलं जीवनसुद्धा इतकं सुंदर होतं की आपल्याला काहीही एक सुचत नाही. बघा, आपल्याला स्वामी नाम घेतल्याशिवाय सुचत नाही, मला हे म्हणायचं आहे. तर बघा, आज स्वामींना आपल्याला कोणती गोष्ट द्यायची आहे, आज एक महत्त्वाची गोष्ट द्यायची आहे. अगदी मी असं म्हणेल की आजच काय, आजपासूनच तुम्ही ही गोष्ट रोज स्वामींना द्यायला सुरुवात करा, ज्याच्याने स्वामी नक्कीच तुमच्यावर इतके प्रसन्न होतील की येत्या सगळ्या सुखांमध्ये तुम्ही सामील व्हाल. बघा, कोणालाही सुख दुःख हा जो वाटा आहे हा सर्वांना मिळालेला आहे. तिथे श्रीमंत काय आणि गरीब काय, पण त्यामध्ये सुद्धा कोणाला किती काय मिळावं हे स्वामींनी ठरवलेलं आहे. त्यामुळे बघा, तुम्हाला एकच गोष्ट जी आहे ती आजच्या गुरुपौर्णिमेपासून ठरवायची आहे आणि ती करायची आहे. ती म्हणजे स्वामींना एक तुम्हाला आपण म्हणतो ना की एक प्रॉमिस करायचं आहे किंवा त्यांना एक प्रण द्यायचा आहे. त्यांना तुम्हाला हे सांगायचं आहे की स्वामी, मी आजपासनं अजिबात स्वार्थी वागणार नाही. कोणतीही गोष्ट असू दे, काहीही गोष्ट असू दे, लहान मोठं श्रीमंत गरीब असं कधीच बघणार नाही. जो कोणी भुकेला असेल त्याला लगेच त्याला त्याला मला होईल तसं की त्याला लगेच त्याला खायला द्यायचं किंवा एखादा गरीब दिसला त्याला मदत करायची. कोणालाही अपशब्द बोलायचे नाही, कोणावर वाईट विचार करायचे नाही, कोणालाही दुखवायचं नाही, कोणाच्याही मनातलं म्हणजे जरी आपल्याला समजत नसेल पण ऐकून त्याला आनंदी कसं ठेवायचं हे करायचं आहे. बघा, दुनिया कशी का असेना, कोणी दुसरं कसं का असेना, स्वामी असं सांगतात की जेव्हा तू चांगला वागशील तेव्हा तुझ्यासाठी हे जगसुद्धा चांगलं होईल. त्यामुळे समोरचा स्वामी भक्त जरी असेल आणि तरी तो तुमच्याशी तसा वागत असेल तर काही एक हरकत नाही आहे.
तुम्ही स्वामी भक्त आहात ना, तुम्ही स्वामीचरणी तुमच्या गोष्टी समर्पित केलेल्या आहेत ना, तर तुम्ही फक्त त्यांना ही एक गोष्ट द्या की मी आजपासनं प्रामाणिक वागणार आहे, कधी कोणाला दुखवणार नाही, सदैव कोणाला ना कोणाला दिवसाला एका व्यक्तीला तरी आनंद मिळेल अशी गोष्ट मी करणार आहे, दिवसात कधी कोणाला तरी माझ्यामुळे हसायला मिळेल अशी एक गोष्ट करणार आहे, पण ह्याची काळजी घेईल की माझ्यामुळे कोणाच्या डोळ्यात पाणी नाही आलं पाहिजे, माझ्यामुळे कोणीही दुःखी झालं नाही पाहिजे. ज्याचा कोणाचा होईल त्याचा चांगला विचार करणे हेच स्वामींनी आपल्याला शिकवलेलं आहे. आणि आज गुरुपौर्णिमेला आपल्याला जर स्वामींना गुरु करून घ्यायचं आहे, आपल्याला जर का त्यांचा शिष्य व्हायचं आहे, तर ह्या छोट्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. बघा, तुम्ही म्हणाल जीवनात जगायला खूप गोष्टी असतात, अडचणी येतात, ज्यामध्ये चढ उतार बघावे लागतात, वाईट लोकांसमोर जावं लागतं, पण त्यांच्यासमोर तुम्ही तुमच्या गोष्टी कशा मांडत आहात हे महत्त्वाचं. त्यामुळे सदैव स्वामी सांगतात की तू असा हो की स्वतः स्वार्थी होऊ नको, पण स्वतःच्या स्वार्थापैकी समोरच्याला दुःखी करू नको. एवढीच फक्त स्वामीचरणी प्रार्थना करायची आणि आपलं जीवन जे आहे ते जगायचं. ह्या पद्धतीने तुम्हाला बघा स्वामी कधीच नाराज करणार नाही. या पद्धतीने स्वामी तुम्हाला सदैव सुखाच्या वाटा दाखवत राहतील. स्वामी सदैव तुमच्या मनासारखं करत राहतील, कारण स्वामींना तोच भक्त आवडतो जो दुसऱ्यांचं भलं करतो. स्वामींना तोच भक्त आवडतो जो दुसऱ्यांना आनंद देतो. त्यामुळे स्वामींच्या एवढ्याशा म्हणजे आजच्या ह्या गुरुपौर्णिमेला स्वामींना एक प्रॉमिस करा, एक अशी गोष्ट करा की बघा मी आजपासनं स्वामी तुम्ही माझे गुरु आहेत, तुम्ही मला जे शिकवलं तेच मी पुढे चालवणार आहे. कधीही कोणाला न दुखवणं, एखादा व्यक्ती वाईट जरी असेल ना तरीसुद्धा त्याला कसं तरी चांगल्यामध्ये रुळवून घेणं, त्याला चांगल्या गोष्टी तुम्ही समजून सांगू नका, वेळ त्याला बरोबर सगळ्या गोष्टी समजून सांगेल. पण अगदीच तो असा बोलतोय तसा बोलतोय, असं करतोय तसं करतोय म्हणून लगेच स्वतःच्या स्वार्थासाठी त्याला त्रास देऊ नका. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात बघा. तुम्ही श्रीमंत म्हणा गरीब म्हणा ह्याचा माज बाळगू नका. काहीही एक गरज नाही आहे. स्वामींसमोर कोणच श्रीमंत नाही आणि कोणच गरीब नाही. स्वामींसमोर सगळे सगळे भक्त एकसारखेच आहेत. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की ह्या जगात आपल्याला स्वामींनी पाठवलं आहे आणि ते फक्त एक चांगला व्यक्ती होण्यासाठी. त्यामुळे लक्षात ठेवा, जो व्यक्ती आज स्वामींना ही एक गोष्ट देणार की मी प्रामाणिकपणे माझं आयुष्य जगणार आहे, कोणाला दुखवणार नाही, कोणाला त्रास देणार नाही, कोणालाही रडवणार नाही, सर्वांना हसवणार, सर्वांना आनंद देणार, तो व्यक्ती स्वामीचरणी खूप सुखी राहील. त्यामुळे बघा, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा होता, कारण तुम्ही जर का स्वामींचे भक्त आहात तर स्वामींना असेच लोक आवडतात जे स्वतःसाठी न जगता दुसऱ्यासाठी जगतात. त्यामुळे अशा पद्धतीने आजची ही गुरुपौर्णिमा नक्कीच या पद्धतीने साजरी करा, तुम्हाला खरंच खूप छान अनुभव येतील. या पद्धतीने तुम्हाला आजच्या व्हिडिओमधली जी काही माहिती आहे आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर आणि स्वामीचरणी प्रार्थना करते की तुम्हाला सर्वांना स्वामी सदैव सुखी ठेव आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. भेटूया परत अजून एका अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.